नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात जो आपला उत्पादन काढण्यासाठी, दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, काडीला बळकटी येणं अत्यंत महत्वाचे आहे आणि ती बळकटी आणण्यासाठी शेवटच्या टप्प्यात काय काम करावं लागेल, ज्यांना गरज आहे अशा बागायतदारांनीच, ज्यांची काडीची पक्वता चांगली झाली आहे, ज्यांची आतली लिग्ननची म्हणजे आतला जो पीत ब्राऊन रंगाचा व्हायला पाहिजे, काडीच्या आतला जो पीत ब्राऊन रंगाचा व्हायला पाहिजे तो झालाय, अशा बागायतदारांनी वेगळे स्प्रे द्यायची अजिबात आवश्यकता नाही. जरी मी सांगितलं तरी सुद्धा द्यायची आवश्यकता नाही. पण ज्यांची पक्वता कमी व्हायला लागली आहे, ज्यांची रिंग पडते असं वाटायला लागले, अपेक्षित आपल्याला तिथं काडी आळ नाही असं वाटतंय, अशा बागायतदारांनी मात्र ह्याच्यावर काम करणं गरजेचं आहे. बागायतदार म्हणून काडी अशी टणक व्हायला पाहिजे, अशी काडी वाजली पाहिजे. त्याच्यावर जर आपण असा बोटानं हात फिरवला तर ती काडी आपल्याला खरबरीत लागली पाहिजे. काही जणांच्या काड्या इथं क्रॅक झालेल्या असतात, ते एक्सेस नायट्रोजन असतो. काही जणांच्या काड्यांच्या साली सुद्धा अशा उचकटलेल्या असतात, नायट्रो नायट्रोजन सुद्धा जास्त झालेला असतो, त्यामुळे ह्या काड्या नायट्रोजनमुळे अशा झालेल्या असतात. काडी सणसणीत पाहिजे. काडीची जाडी किमान बारा तेरा चौदा एम एम पर्यंत पाहिजे. दहा एम एमच्या आत काडीच नको आहे. अशी बळकट टणक काडी करायची असेल तर मी पाठीमागे सांगितल्याप्रमाणे काडीचा काखोडा वाढवला की काडीची जाडी वाढते. आता ती स्टेज निघून गेलेली आहे, काडीचा आता शेंडे मारून झालेले आहेत, खुडा करून झालेला आहे. काडीला आपल्याला बळकटी जरी लहान असेल मोठी असेल तर पक्वतेच्या रूपात आणायची असेल तर त्याला पी डी एच पाच ग्रॅम आणि बोरिक ऍसिड अडीच ग्रॅम, सल्फेट ऑफ पोटॅश पाच ग्रॅम, सल्फर एक ते दीड ग्रॅम बोर्डोतून दिलं तरी चालेल. पीडीएच आणि बोरिक ऍसिड आणि सल्फर वेगळा हात द्या. त्याचवेळी लस्टर एकरी एक लिटर जरी स्प्रे दिला तरी सुद्धा काडीची पक्वता मॅच्युरिटी आपल्याला चांगली मिळते. एवढ्या तीनच गोष्टीवर जरी काम केलं आपण तरी अत्यंत चांगल्या पद्धतीची काडीची बळकटी आपल्याला मिळून जाते. बागायतदार बंधूंनो, मी मगाशी सांगितलं की ज्यांची मॅच्युरिटी चांगली यायला लागलेली आहे, चांगली आलेली आहे, अशा बागायतदारांना वेगळं लस्टर किंवा हे स्प्रे द्यायची आवश्यकता नाही. पण ज्यांचे खरड छाटण्या लेट आहे, पानं व्यवस्थित आहेत आणि आपल्याला लवकर पक्वता घ्यायची आहे, छाटणी लवकर घेण्यासाठी, तर बागायतदारांनी मात्र हा स्प्रे तीन स्प्रे देण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.